अडावद सहकारी पीक संरक्षक संस्थेच्या चेअरमन पदी गुलाब महाजन तर व्हाईस चेअरमन पदी किशोर साळुंखे यांची निवड. अडावद सहकारी पीक संरक्षक संस्था अडावद या संस्थेची निवडणूक आज दुपारी 12 वाजता निवडणूक अधिकारी भूषण बारे यांच्या मार्गदर्शनाखाली अडावद सहकारी पीक संरक्षक संस्था अडावद येथे पार पडली. या उत्साही निवडणुकीत चेअरमन पदासाठी गुलाब भगवान महाजन यांची एका मताने निवड झाली, तर उपाध्यक्ष व्हाईस चेअरमन पदासाठी किशोर रतन साळुंखे यांची निवड करण्यात आली. निवडणुकीत संस्थेचे एकूण 12 सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित सदस्यांनी संस्थेच्या विकासासाठी आणि आगामी योजनांसाठी आपला सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थित मान्यवर म्हणून मुन्सफ खान, रोहिदास कोळी, लक्ष्मण महाजन, नंदू पाटील, उज्ज्वला देशमुख, राजू बाहेती, याकूब काजी, संजय महाजन, विलास धनगर, सचिन महाजन, प्रकाश मगरे, जुनैद खान, अनिल देशमुख, PR Mali, Hafiz Seth, Pawar Guruji, Hanumant Mahajan, Bhushan Deshmukh, Vikas society chairman आदी उपस्थित होते. निवडणुकीच्या पारदर्शक प्रक्रियेमुळे सर्व सदस्य समाधानी राहिले आणि संस्थेच्या भविष्यासाठी कार्यक्षम ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली. एकता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, रहा अपडेट.